नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्त छान असा हिरवेगार वाटाण्याचा हे करतोय, भात करतोय. कारण आता बाजारात खूप छान हिरवेगार असे वाटाणे शेंगा यायला लागल्या वाटाण्याचा, तर त्याच्यापासून आपण हिरवे वाटाण्याचा भात कसा बनवायचा ते बघतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. हे बघा साहित्य बघू आता आपण. पहिले इथे मी अर्धा वाटी वाटाणे घेतलेले, ते एक बटाटा घेतलेला आहे, एक वाटी तांदूळ, इथे मोठा कांदा मी उभा पातळ कापून घेतलेला आहे. फोडणीसाठी आपल्याला हे तमालपत्र आणि हिरवी इलायची लागेल, त्याचबरोबर जिरं आणि इथे आपण हे गोडा मसाला किंवा काळा मसाला कोणताही घेतला तरी चालेल. मीठ घेतलेले चवीनुसार आणि तूप घेतलेलं आहे. तूप आणि तेल आपण असं दोघंही मिक्स करणार आहोत. त्याचबरोबर इथे वाटण्यासाठी मी पुदिना घेतलेला आहे, एक सात ते आठ पुदिनाचे पानं आहेत, काळे मिरे घेतलेले आहे सहा ते सात, ते चार ते पाच लवंग घेतलेले, एक तमालपत्र सॉरी दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. इथे मी दोन हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा इंच अद्रक घेतलेलं आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करू. बघा आता आपण वाटायला घेतोय. इथे दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे मी, चार ते पाच लवंग आणि चार ते पाच काळी मिरी. आता यामध्ये आपल्याला दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. या जरा तिखट आहे म्हणून मी दोन घेतलेल्या आहे. तुम्हाला जर कमी तिखट लागत असेल तर कमी टाकलं तरी चालेल, या जास्त तिखट पाहिजे असेल तर वाढवलं तरी चालेल. तर यामध्ये आपण लसूण घालतोय, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर, पुदिना. आता हे आपल्याला पाणी न टाकता वाटून घ्यायचंय. तर पाणी न टाकता वाटण. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकतोय, पुन्हा फिरवून घेऊ. आपण आता कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये एक चमचा तूप टाकते मी आणि एक चमचा तेल. बघू शकता तुम्ही आपलं जे नॉर्मल किटलीमध्ये असते ना ते पोळी टाकलेलं आहे मी. तुम्ही इथं एकतर पूर्ण तेलाचा किंवा तुपाचा पण बनवू शकता.
आता छान असं तेल आणि ते तापू देऊ आपण. हे बघा, इथे छान असं तेल तेल आणि तूप छान तापलं गेलेलं आहे. आता आपण जिरा टाकतोय. साधारण अर्धा चमचा जिरा आहे. त्याचबरोबर तेजपत्ता, हिरवी इलायची, कांदा. आता कांदा छान असा ब्राऊन होऊ द्यायचा, जास्त नाही करायचा आपल्याला, थोडा हलका. आता हे जे वाटण करून घेतलं हे टाकायचं, परतून घ्यायचं चांगलं, कारण आपण याच्यात हिरवी मिरची, अद्रक, लसूण वगैरे टाकलेलं आहे. छान परतून घ्यायचं आहे. याच्यातला कच्चापणा जाईपर्यंत छान असं परतून घ्यायचं. आता आपण हे बघा छान परतून झालेलं आहे. तर यामध्ये भाज्या घालतोय, वाटाणे, बटाटे. तुम्हाला आवडत असेल तर टाका बटाटे. याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल त्या भाज्या पण तुम्ही ॲड करू शकतात, जसं की फ्लावर आहे, तोंडली आहे, बटाटे आहे, काही तुम्हाला जे आवडत असतील त्या भाज्या घाला याच्यामध्ये. यामध्ये आपण काळा मसाला किंवा गोडा मसाला घालू, जो तुमच्याकडे असेल तो टाकायचा. चवीनुसार मीठ, छान एकजीव करून घ्यायचा. आता हे इथे बघा, मी तांदूळ आपली तयारी होईस्तोवर तांदूळ भिजत घातले होते, जास्त पण नाही वेळ घालायचे, एक पाच ते दहा मिनिटासाठी. आता हे तांदूळ आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. इथे मी बासमती तुकडा केले वापरलेला आहे, तुम्हाला जर दुसरा कोणताही वापरायचा असेल तो वापरू शकतात तुम्ही. इथे माझ्याकडे हा होता म्हणून मी हा वापरला आहे. पूर्ण आपण आता याच्यामध्ये तांदूळ टाकून घेऊ आणि मिक्स करून घ्यायचं हे छान असं.
इथे आता मिक्स झालेलं आहे. आपण इथे एक कप तांदूळ घेतलेले होते. आता त्याच्यासाठी आपल्याला दोन कप पाणी घ्यायचं आहे. इथे तुम्ही तुमच्या भा तांदळाच्या नुसार घ्या किती पाणी लागतं तांदळाला, कारण कमी जास्त लागू शकतं तांदळाला पाणी. इथे हे माझ्या तांदळाचं ब बरोबर प प्रणा प्रमाण आहे, त्याच्यामुळं मी हे बरोबर घेतलेलं आहे. दोन दोन वाटी, एक वाटी तांदळाला दोन वाटी पाणी. आता याला आपण झाकण लावू. छान आता दोन शिट्ट्या होऊ देऊ. बघा आता आपण इथे शिट्ट्या झालेल्या आहे, कुकर पण थंड झालेला आहे. बघा मस्त असा इथे आपला वटाणे भात तयार झालेला आहे. बघा बघू शकता तुम्ही कसा मस्त एक एक दाणा पण मोकळा झालेला आहे भाताचा. तर आपण यावर कोथिंबीर टाकायची वरतून भरपूर अशी आणि खालवर करून घ्यायचं आहे. बघा आता आपण हे काढून घेऊ प्लेटमध्ये. बघा मस्त झालेला आहे आपला वटाणे भात. खूप साधा सोपा पद्धत एक करायची. वरतून थोडी कोथिंबीर टाकते मी, थोडी टाकते, जास्त नाही, गार्निशिंगसाठी. कांदा बघा इथे आपला मेनू तयार आहे.
छान झालेला आहे, खूप टेस्टी लागतो हा भात आणि बनवायलाही खूप साधा सोपा आहे. आता कसं हिवाळ्यामध्ये छान असे वाटाणे येतात आहे ना, मग असे वेगवेगळे पदार्थ करून बघा तुम्ही पण, तुम्हालाही नक्की आवडेल. आता याच्यावर तुम्ही तूप टाकून खा, नाही तर मग रायत्यासोबत किंवा दही बुंदीसोबत, नुसतं दह्यासोबत, कशासोबतही खाल्ला किंवा पापड नाही काही नसलं नुसता खाल्ला तरी पण अप्रतिम लागतो. खूप छान चव लागते याची. नक्की करून बघा, मला सांगा कसा झालेला आहे तुमचा. बघा किती छान मस्त झालेला आहे आपला वटाणे भात, बघू शकतात तुम्ही. एक एक दाणा मोकळा झालेला आहे. बघा बघा इथे मस्त छान असा आपला वटाणे भात बनवून तयार झालेला आहे. खूप छान टेस्टी झालेला आहे आणि मेन म्हणजे खूप झणझणीतही झालेला आहे. खूप छान टेस्टी लागतो हा भात आणि बनवायला अगदी सोपा आहे. बाहेरचे वस्तू न आणता आपण घरातच बनवलेला आहे. खूप छान टेस्टी आणि चवदार लागतो आणि बनवायला खूप साधा सोपा आणि मेन म्हणजे आपण हिरवे वाटाणे ताजे वापरले ते. तर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.